सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त घोडेगाव पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी मिनी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षितता जपण्याचा व बळकट करण्याचा संदेश देणाऱ्या या धाव स्पर्धेत शहरात उत्साहाचे वातावरण होते. रन फॉर युनिटीची सुरुवात होळकर चौक येथून झाली. त्यानंतर हरिश्चंद्र मंदिर, राम मंदिर, महाराणी चौक, सह्याद्री चौक, मोमीन मशीद, दत्त मंदिर, कुंभार गल्ली अशा मार्गाने धाव घेत सहभागी स्पर्धक पोलीस स्टेशनपाशी एकत्र जमले. या मिनी मॅरेथॉनमध्ये घोडेगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, police Patil, I T I महाविद्यालयातील विद्यार्थी व शिक्षक वर्ग, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी व विद्यार्थिनी, पत्रकार बांधव तसेच स्थानिक नागरिक मिळून सुमारे दोनशे ते दोनशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. शिस्तबद्ध व प्रेरणादायी आयोजनामुळे सर्व स्पर्धकांत एकात्मतेचा आणि देशभक्तीचा उत्साह दिसून आला. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.